नमस्कार मंडळी, मी विनोद काळे. आज जालना शहरामध्ये धनगर समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश करावा या मागणीसाठी इशारा मोर्चा, राज्यव्यापी इशारा मोर्चा आयोजित केलेला आहे. अंबड चौफुलीवर हा इशारा मोर्चा होणार आहे. या मोर्चासाठी जालना शहराच्या चहूबाजूंनी अशा प्रकारे धनगर समाजातील बहुसंख्य नागरिकांचा जथ्था या ठिकाणी येत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. मी आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उभा आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर समोर अशा पद्धतीने धनगर समाजाच्या या मागणीसाठी इशारा मोर्चासाठी हजारोंच्या संख्येने समाज बांधव या ठिकाणी येत आहेत. पोलिसांनी बॅरिकेड्स लावलेले आहेत आणि हा रोड, हा जो रिंग रोड आहे, हा रिंग रोड वाहतुकीसाठी तात्पुरता एका बाजूने खुला आहे, परंतु अवजड वाहनांना या ठिकाणाहून बंदी करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी महिला, पुरुष, आबाल वृद्ध सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी दिसत आहे. बघा, हे असंख्य मोठ्या संख्येने पिवळा रुमाल, पिवळा ध्वज आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून धनगर समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येने पदयात्रा करून येत आहेत. बघू शकता तुम्ही, येळकोट येळकोट जय मल्हार अशा स्वरूपाची घोषणा आणि प्रचंड मोठ्या संख्येने जे आमरण उपोषणासाठी दीपक बोराडे या ठिकाणी बसलेले आहेत मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनापासून, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि सरकारला इशारा देण्यासाठी हा आजचा इशारा मोर्चा, राज्यव्यापी इशारा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या स्थळी मार्गस्थ होताना ही जनसमुदाय या ठिकाणी दिसत आहे.